श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आपल्याला दिवाळीमध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या सेवा करायच्या आहे हे या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आपल्याला कालाष्टमी ते अमावस्या म्हणजे 13 ऑक्टोबरपासून ते 21 ऑक्टोबरपर्यंत या 9 दिवसामध्ये दररोज कोणत्या सेवा करायच्या आहे ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. कारण हे दिवस अतिशय प्रभावी आणि खास आहे लक्ष्मी प्राप्तीची सेवा करण्यासाठी. तर हे दिवस कुणीही न चुकता या सेवा थोड्याफार प्रमाणात का होईना केल्या तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता, आनंदी आनंद, मंगल राहिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे न चुकता या सेवा नक्की करून बघा. आपल्याला काय करायचं आहे, स्वामी समर्थ केंद्रामधून दीपावली सेवा संच मिळतो, तिथं विकत 200 ते 250 रुपयापर्यंत, 250च्या पुढेच मिळेल, 250 रुपयापर्यंत मिळेल. तर तो आपल्याला विकत घ्यायचा आहे. आपल्या आर्थिक उन्नतीसाठी दीपावलीच्या या काळामध्ये या सेवा करायच्या आहेत व या सेवा पाळायची आचारसंहिता आपल्या सेवेकरांना चतुर्विध पुरुषार्थ साध्य होण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी विविध सेवा आपल्याकडून करून घेत आहे. दीपावलीचा काळ हा लक्ष्मी मातेच्या सेवेचा अतिउच्च काळ आहे. जर परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे खालील नियमांचे पालन आपण करून दीपावलीमध्ये या सेवा केल्या, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपादृष्टीमुळे आपल्या सर्वांवर, आपल्या घरावर लक्ष्मी मातेची विशेष कृपा होईल. सर्वच वेळेला आपल्यासोबत मंगलमय अशा घटना घडतील व आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती, धनधान्य, संपत्ती, आरोग्य, आयुष्य, सौभाग्य लाभल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्याला ह्या सेवा कधीपासून सुरू करायच्या आहे? सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर 2025 म्हणजे कालाष्टमीपासून सुरू करायच्या आहे. तर सोमवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 अमावस्या या दिवसापर्यंत म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवसापर्यंत या सेवा आपल्याला करायच्या आहे. तर हे 9 दिवस होतात. हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. हे दिवस चुकवायचे नाही आहेत. आपल्याला न चुकता आवर्जून या सेवा करायच्याच आहेत. या 9 दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ गायत्री पद्म व लक्ष्मी पद्माची रांगोळी काढायची आहे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस रांगोळीने गायीचे व लक्ष्मीचे पावले काढून रांगोळीवर हळदी कुंकू व्हायचे आहेत. दररोज देवांसमोर गाईचा तूप जे असतं, शुद्ध तूप जे असतं त्याचा दिवा व धूप लावायचा आहे व आपल्या पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे आहे आपल्याला. त्यानंतर कमळगट्टा मणींची जी अशी सेवा आहे जी आपल्याला अष्टमीपासून ते अमावस्यापर्यंत या 8 दिवसामध्ये करायची आहे. तरी 8 दिवसामध्ये आपल्याला कमळगट्ट्याचे दररोज 2 मणी हातामध्ये घेऊन षोडशी मंत्र 16 वेळेला, श्री स्वामी समर्थ मंत्र 1 माळ, कमलात्मक मंत्र 1 माळ ही सर्व सेवा करायची आहे व ते मणी एका डब्बीत बाजूला ठेवायचे आहे. म्हणजे दररोज 2 मणी हातामध्ये घ्यायचे व त्या दिवसाची सेवा करून झाली का ती पुन्हा ते 2 मणी डब्बीमध्ये एका पॅक झाकण लावून ठेवून द्यायचे आहेत.
अशी 16 मण्यांची रोज 2 याप्रमाणे 8 दिवसात सेवा पूर्ण करायची आहे. आता आपण जे पहिल्या दिवशी जे मंत्रोच्चार केलेले आहेत तेच त्या स्वाहाकाराने पुन्हा आपल्याला कमलात्मक मंत्र 16 वेळेला म्हणायचा आहे. कमळगट्ट्याच्या प्रत्येकी एक मणी अग्नीवर स्वाहा म्हणून आपल्याला टाकायचा आहे. या सेवेमुळे आपल्याला वर्षभर आर्थिक स्थिरता, मानसिक शांती व उन्नती होते. तर अशा प्रकारे ही 8 ते 9 दिवस आपल्याला प्रभावी सेवा करून बघायची आहे. नक्की करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.